MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मुख्याध्यापकाच्या मुलानेच केली आत्महत्या. नीटचा पेपर गेला खराब, लकीने घेतला गळफास. राष्ट्रीय परीक्षा एजन्सीच्या वतीने दिनांक 4 मे रोजी संपूर्ण देशात एकाच वेळी नीटची परीक्षा पार पडली. यवतमाळ शहरातील 9 परीक्षा केंद्रावर 2000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. यावर्षी नीटचा पेपर खूपच कठीण असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. परीक्षा संपल्यावर घरी गेलेल्या विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दिग्रस शहरातील महेशनगर येथे 5 मे रोजी रात्री 3:30 वाजताच्या सुमारास घडली. मृतक विद्यार्थ्याचे वडील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. लकी सुनील चव्हाण, वय वर्ष 19, राहणार महेशनगर दिग्रस असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. दिनांक 4 मे रोजी लकी याने यवतमाळ येथील परीक्षा केंद्रावर नीटचा पेपर दिला होता. परीक्षा संपल्यानंतर तो आपल्या गावी दिग्रस येथे परत गेला होता. त्याचा नीटचा पेपर चांगला न गेल्याने तो नैराश्येत होता. दरम्यान 5 मे रोजी रात्री 3:30 वाजताच्या सुमारास राहत्या घरी स्लॅबच्या हुकाला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार उजेडात येताच त्याच्या कुटुंबाला धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच दिग्रस पोलिसांनी घटनास्थळ गाठले. पोलिसांनी पंचनामा करून पंचनामा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृतक लकी याचे वडील सुनील चव्हाण हे मानोरा तालुक्यातील फुल उमरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. मृतकाच्या पश्चात आई, वडील व भाऊ असा परिवार आहे. या परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. पुढील तपास दिग्रस पोलीस करीत आहे.